संत खेमराज बाबा यांची भजने गाऊन भगवान महाराज यांनी केले मंत्रमुग्ध. महाशिवरात्री निमित्त अनेक भक्तगण संत खेमराज बाबा यांच्या दर्शनाला पिंपरी कायर येथे दाखल. आज महाशिवरात्री निमित्त कायर पिंपरी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात भगवान महाराजांच्या भजन गायनाने येथील भक्तगण मंत्रमुग्ध झाला. एक से बढकर एक संत खेमराज बाबा यांच्यावर आधारित अनेक गीत गात त्यांच्याविषयी आदर सद्भावना व्यक्त करीत त्यांच्या कीर्तीचे वर्णन व महत्त्व भगवान महाराज यांनी आपल्या स्वरचित व सुमधुर भजनातून दाखवून दिले. अनेक भक्तगण त्या भजनाला दाद देत त्या भजनावर थिरकली. अप्रतिम शब्द, सुमधुर आवाज, भगवान महाराज आणि त्यांच्या साथीदाराचे अप्रतिम नियोजन व तालीम खेमराज बाबा यांच्या अनुयायांनी प्रत्यक्ष अनुभवला. प्रत्येक भजनेही दर्जेदार होती. पुन्हा पुन्हा ऐकावे असे ते श्री संत खेमराज बाबा यांची भजने भगवान महाराज यांनी तयार केली होती. भगवान महाराज यांचे कौतुक अनेकांनी केले. त्यांना खेमराज बाबा यांचा सच्चा भक्त असल्याचे अनेकांच्या निदर्शनास आले. कार्यक्रमस्थळी फराळ, रत्नाळ, विविध उपवासाचे पदार्थ भक्तगणाला वाटप करण्यात आले. संध्याकाळी 4 प्रहरमध्ये जप संपन्न झाला. दिवसरात्रकालीन आयोजित कार्यक्रमाचा सर्व भक्तगणांनी लाभ घेतला. दूरवरून भाविकांनी नंदीगड देवस्थान पिंपरी कायर येथे आज महाशिवरात्री निमित्त हजेरी लावली.
आज नंदीगड देवस्थान पिंपरी कायर येथे महाशिवरात्री निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि आज खेमराज महाराज यांच्या अनुयायांना मंत्रमुग्ध करण्यासाठी भगवान महाराज यांनी स्वतः लिहिलेली काही भजनांची प्रस्तुती येथे दिलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्यासोबत भगवानजी महाराज आहे. भगवानजी महाराज, आपण खेमराज महाराज यांच्या जीवनावरती आपण जे काही भक्तिगीतं, आपण गीतं भजने जे लिहिली, केव्हापासून आपण सुरुवात केली?
जवळजवळ 5 वर्ष होऊन राहिलं. आम्ही या कायर पिपरी मठामध्ये येऊन खरंच महाशिवरात्री असो, कोणचंही 16 तारीख असो, बाबा आम्हाला आमंत्रित करतात आणि मोठे बाबाचे कार्यसुद्धा बहुत महान आहे. आणि बाबाच्या या मठावर जे जे लोक येतात व्यसनमुक्तीद्वारे आणि लई लोक चांगले झाले आहेत आणि बाबाचे कार्य खरोखरच महान आहे. म्हणून आमचं आत्मतिल्ल तल्लीन होऊन आम्ही गुणा गोविंदानं बाबाचे गुणगान गातो आम्ही.
आता नुकतंच महाकुंभ मेळ्यामध्ये महास्नान करण्यासाठी प्रयागराज येथे महाराजांचं तिथे या पवित्र भूमीवरती आगमन झालं आणि काही साधू संतांनी त्यांचा दुधाभिषेक केला आणि बाकीच्या देशभरातील कानाकोपऱ्यातून आले जे काही साधू संत होते, त्या महाराजांना कसं काय ओळखलं असेल, काय बोलाल तुम्ही आपल्या शब्दात?
बाबाजवळ खरोखरच दैवी शक्ती आहे. हे सगळं दैवी शक्तीचं कारोबार आहे, बाकी काहीच नाही. बाबाच्या हातात काही नाही, बाबाच्या हातात काहीच नाही. बाबाचे कर्म महान आहे आणि बाबाला देवी देवत्याचं साह्य आहे, शक्ती आहे. म्हणून आमचीसुद्धा परंपरा त्या देवाला विनंती करतो की बाबाला अशी दैवी शक्ती देवो आणि सद्बुद्धी देवो आणि आमचे या धुळीत पीडित असलेले आमचे भक्तगण ते चांगल्या सरळ मार्गाने जावं आणि त्यांचा संसार चांगलं सुखमय फुलासारखं व्हावं अशी मी बाबांना विनंती करतो.
सर्वप्रथम आपण बाबावरती, खेमराज महाराज यांच्यावरती पहिलं गीत कोणतं लिहिलं होतं?
पहिलं गीत लिहिलं होतं, धावत धावत ये बाबा, धावत धावत ये आणि या आमच्या भक्ताला सांभाळून ने.
ते थोडंसं तुमच्या स्वरामध्ये ऐकवा.
आ धावत धावत ये खेमराज बाबा, धावत धावत ये, धावत धावत ये खेमराज बाबा, धावत धावत ये. गंगा जलाने बाबा आंघोळ घालते, आंघोळ घालते बाबा, आंघोळ घालते. रेशमाची शाल बाबा नेसायाला देते, रेशमाची शाल बाबा नेसायाला देते. चंदनाचा टिळा बाबा कपाळी लावते, चंदनाचा टिळा बाबा कपाळी लावते. धावत धावत ये खेमराज बाबा, धावत धावत ये, धावत धावत ये खेमराज बाबा, धावत धावत ये.
खेमराज महाराज यांची महानता, यांचं कार्य खूप मोठं आहे आणि महाराष्ट्र शासनाचा सुद्धा या बाबा खेमराज यांना व्यसनमुक्तीचा पुरस्कार मिळाला आणि आपल्या कायर पिंपरीचं नाव आणि पिंपरी या गावाचं छोटंसं या गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं कार्य खेमराज महाराज यांच्या माध्यमातून झालं. आणि आपण भगवान महाराजांची गीतं आपण ऐकली, अगदी सुमधुर गीते त्यांनी आपण स्वरचित लिहून आज या महाशिवरात्रीनिमित्त सर्व भक्तगणांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. आणि अतिशय ते खेमराज महाराज यांचे पाईक आहे, त्यांचे खंदे समर्थक आहे, अनुयायी आहे आणि खेमराज महाराज यांच्यावर त्यांची पूर्णपणे निष्ठा आहे. तर सर्वप्रथम आपल्यासोबत खेमराज महाराज आहे. तर जेव्हा तुमचे भक्त तुमच्यावर गाणे लिहिते, तुमचा उदो उदो करते, तर कसं वाटते तुम्हाला? काय बोलाल भगवान महाराजबद्दल, काय बोलाल?
त्यांना आमच्याबद्दल खूप प्रेम आहे व त्यांना अशी आवड असल्यामुळे त्यांनी गाणं लिहिलेले आहे.
काय बोलाल, जेव्हा भगवान महाराज खेमराज महाराजावरती गाणे लिहितात तर कसं वाटते तुम्हाला साथ देताना?
आम्ही खेमराज महाराजाविषयी गाणे लिहिले आहे. ते प्रेम, त्यांचं कार्य आणि प्रेम हे जगातील लोकांना कसं काय समोरच्या दृष्टीने समोर व्यसनाधीन कसं व्हायचं, त्यांच्या मनाचं कौतुक करून यांच्या जीवनावरील गाणे आधारित करत आहे.
खेमराज महाराज यांच्या जीवनावरती आधारित असे गीतं आज भगवान महाराज यांनी इथे सादर केली. WANI NEWS EXPRESSसाठी विनोद कुमार आदे, कॅमेरामॅन शुभम सह, कायर पिंपरी.
कल्याणासाठी बाबा अवतार घेतला. जगाच्या.